नमस्कार. तर आजच्याला मस्त अशी गावठी कोंबड्याची चिकन बिर्याणी बनवणार आहे. तर चालली माझी आता तयारी. आता सगळा मसाला मी टाकून घेणार आहे. तर हे आपला घरचा तिखट मसाला आहे. ही धना पावडर मी घरीच बनवली आपली, पाट्या वाटून धन भाजून, तर ते थोडंसं टाकून घेणार आहे. आणि chicken आपली बिर्याणी मसाला आहे, कारण परत पण आपल्याला वापरायचे थोडं थोडं. हळद आहे, ह्यो खडा मसाला खरं तर मी सगळं उली उली घेऊन भाजलेलं आहे आपलं दालचीन, चक्री फूल, कुठं एलायची, लवंग, आणि ते वाटून घेतलं पाट्यावर. मीठ आपल्या परतच्या अंदाजाने टाकायचं, आपल्या भाताला पण मीठ टाकायला लागणार आहे. हे वाटून घेतलेलं आलं आणि लसूण थोडीशी त्याच्यात परत कोथिंबीर टाकून, आणि आपली पुदिन्याची पानं आहेत तर ती अशी जरा तोडूनच ती पण टाकून घेणार आहे मी. अर्ध लिंबू आहे, घरचं तूप आपण बनवलेलं शेरडाचं मेंढराचं, ते मी 2 चमचे टाकून घेणार आहे त्याच्यात. आता कालवण चांगलं मुराय ठेवणार आहे. आता तवर दुसरी मी तयारी करून घेणार आहे. आता तेल ओतून घेतलं, कांदा मी आधीच चिरून घेतला होता. आता मी काय करते, कांदा जे ते आपला त्याचा ते बारीक असा हलक्या हाताने चोळला की त्याच्या पाकळ्या निघत्यात आणि मग तळाय बी हलका जातो आणि पटक्याने उरकतो पण. आता तेल चांगलं गरम झालंय, कांदा मी तळून घेणार आहे. बिर्याणी बनवली तरी त्याला थोडासा रसा असला तर लय मजा येते खायला, पोरं बाळ. तर थोडासा मी रस्सा पण बनवणार आहे. चांगला अगदी लाल जरद कांदा तळून घेतला, लाल म्हणजे पार त्याला कुरकुरीतच केलाय. आणि आता आपलं शिजाय घालून घेणार आहे मी chicken. आता कांदा तळलेलं तेल उरलंय तर ते पहिल्यांदा आपलं खपवून घ्यायचं. आता खरं तर दिवस मावळण्याच्या पुढं आपल्या शेतकऱ्यांच्या वस्तीहून गाया गुरासाठी कुटी मिसणे चालतात. आता बाहेर प्रत्येकाच्या घरी गुरांना मकांची कुठं वैरण असली तर वैरणीची अशी कुटी करायचं चाललंय. तर त्या मसनीचा आवाज अगदी खटाखटा येतोय. तर तेल चांगलं गरम झालंय. आता मी खडा मसाला टाकला की लगेच आपला कांदा टाकणार आहे. आलं आणि लसूण, कांदा चांगला तळून झाला की ते टाकून घेतलं मी. थोडासा कढीपत्ता. आता जेवढं आपण त्याला जे मसाला वापरलं होतं ना तेवढं सगळं मी टाकून घेणार आहे. हळद थोडीशी. तर हे मसाला सगळाच लागणार आहे आपला तिखट. खडा मसाला थोडा एक अर्धा चमचा. आता घेणार आहे mutton टाकून. आपल्या त्या सगळ्या मटेरियल आपल्या चिकनला लावला त्यावेळेस मी टाकलं होतं थोडंसं, त्याच्याच अंदाजाने आता परत टाकून घेते.
त्याला आता चांगलं मी जरा तेल चोळून घेणार आहे, एक चमच्याभर टाकून. chicken आपलं शिजाय घातल्यापासनं बघितलंच नाही म्हणजे, तर थोडंसं मधून अजून असं हलवून घ्यायचं. तर अगदी चांगलंच पाणी सुटलं त्याला शिजायपुरतं, कारण आपल्या गावठी chicken असलं की त्याला शिजाय वेळ जातो आणि मग त्याला वर पाणी ठेवायच लागतं. आणि जर आतमध्ये पाणी जर नाही सुटलं तर गरम पाणी ओतून का होईना पण ते शिजवून घ्यायचं आधी चांगलं. आता त्या साईडला चूल पेटवून जरा शिजाय घालणार आहे. पोरं बिरं झोपत्यात म्हणून पटापटा उरकायचं चाललंय माझं. आता तिकडं चुलीत घेतले लाकडं घालून आणि हार टाकलाय. आता तांदूळ आपलं तेल लावून मी चांगलं मुराय घातलं होतं, तर त्याच्यात आता पाण्याला उकळी असतो वर चांगली भिजाय घालून घेणार आहे. आता हे पाण्यात आपण खडा मसाला सगळं टाकून घेणार आहे थोडं थोडं. आता आपल्या भाताच्या अंदाजाने त्यात मीठ पण टाकून घ्यायचं पाण्यातच. आता हे ना तूप आहे आपलं थोडंसं, ते पण चमच्याभर टाकणार आहे त्यात.
कुठं बरं आलं तिकडल्या कालवणाचं?
हा, आले जवळ.
हा.
जवळ आले.
सुलाय मस्त पाकी जरा बाहेर रस्सा बनवती या, म्हणजे आपल्या बिर्याणी संग खायला. तर चालले आता दोघी हे आज मस्त बाकी गटारीचा बेत. थोड्या वेळाने पोरं पण झोपतील, तोपर्यंत तयार झाली पाहिजे.
तर पाण्याला चांगली उकळी आता आणली मी, घेणार आहे तांदूळ टाकून त्याच्यात. आता अगदी मोकळं खळखळा शिजवून घेणार आहे आरत काच.
मी अर्ध लिंबू त्याच्यात पिळून घेतलं होतं ना, अर्ध ह्याच्यात आपल्या तांदळात पिळून घेते.
सागर काय र, हा काय खायचे आज? होय,
मटण खायचे ना तुला बाळा?
कसलं मटण खायची?
कोंबडीचं मटण खायचे ना. काय मटण?
कोंबडी.
कोंबडीचं मटण.
अरे बिर्याणी आहे सागर, बिर्याणी आहे. कोंबडा कसा कोकतो? हा असा कोकतो ना? हा. शिजलं ना?
थोडं एक अजून 5 मिनिटं.
शिजलंय ना?
हा हा. आता मी तांदूळ 90% शिजवून घेतलं, खाली उतरून घेते. आता सगळं पाण्यातनं बाहेर काढून निताळून घेणार आहे. तर आता घेणार आहे थर लावून त्याला. तर पहिल्यांदा मी भाताचा थर लावून घेणार आहे. आता थोडीशी कोथमीर टाकून घेणार आहे वरनं. आणि एक 2-4 पुदिन्याची पानं आहेत. पुदिना खरं आता मी वावरात आणून लावला या एक 10-12 झाडं. एक ठिकाणी पुदिन्याचं वावर लय मोठं होतं, तर तिथल्या शेतकऱ्याला विचारून आणलाय, वावरातच आणून लावलाय. कांदा भाजलेला आहे तो तळून घेतलेला.
म्हणे काय ग भूक लागली, बिर्याणी मनीला पण खायला द्यायची आज. जना कुठे गेली? अगदी मटणाचं मी
काय येते?
2 थर लावून घेतलं चांगलं. तर सगळं व्यवस्थित मी थर लावून घेतला आता. आणि आपला तवा आहे आपला भाकरीचा दररोजचा, तर त्याला चांगला आता जाळ घालून त्याच्यावर हे ठेवून घेणार आहे मी.
तर आता थोड्या वेळामध्ये तयारच होईल, बसायचे मग मस्त बाकी जेवायला.
आता बिर्याणी तयार झाली आहे, तर घेणार आहे खाली उतरून. तर सागरची बी चालली गाय जरा जेवायसाठी आता. तर थोडंसं आता मी त्याच्यात तुपू टाकणार आहे.
काय होतं आणि
<laughs>
त्याच्यात काय होतं?
त्याच्यात वय तूप ओतलंय, तुपून भात खायचा आता. दाजी
हिला काय dum biryani म्हणायचं काय?
हा दम दिला जरा तिला आता.
असं दम दिल्यावर जरा बरं पडतं या.
म्हणजे त्याचा आहे ना ते आपण जे तेल टाकू किंवा तुप टाकू, हे काय वाफा बाहेर निघायला लागल्या आता कडाने, त्याचा आवाज तो असतो ना त्या आतमध्ये उतारतो ह्या वाफाचा, आणि मग ते खायला मस्त लागते.
हां. हम्म. हम्म.
हे काय असं दाजी चला.
काय करू?
आहे का ताटा बरोबर? ताट म्हणलं.
बसले ते आता बिराजी दादा पोर.
दूर दूर.
सागर कुठं बसला या?
सागर आहे की माझ्याकडे?
झोपला नाही ना पण?
नाही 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 जाऊ.
म्हणलं झोपला काय? तर काय काय पोरं झोपली होती, पण त्याला आता उठवली बळच.
दादा झोपला होता ना.
दादूला उठवून आणला.
मीना कुठे गेली रे?
परत लिंबू घेतलं.
मीना
मला.
हा
बाया काय ग?
मी ना कुठं.
चार लिंब आणले ते
तर
मी नाही
दे त्यांना, देते देते देते.
हा लिंबू हाय अजून, देते देते.
मस्त बाकी कांदा आहे कापून घेतले, लिंब पण आणली आहे ना.
हा कापले की लिंबू. हा धर बा. काय लिंबू देऊ?
तर कसं आहे जरा आता हाय गटारी आज, तर मग केली या मस्त बाकी बिर्याणी.
हा देते. धर एवढं लिंबू कापा अजून.
नाही, मस्त बिर्याणी झाली बुवा. दर वास येतोय आम्ही.
हां
दाजी
बघू.
हा माझे ठेवा.
कशी काय आहे बिर्याणी?
मस्त, एक नंबर.
हा होय दादा.
एक नंबर आहे.
हाटीला बसलं पण एक नंबर. सागर, कसं काय बिर्याणी? एक नंबर आहे ना? कशी आहे?